या चॅटमध्ये I S आयचा एजंट हसी हसन ज्योतीला कोडवर्डमध्ये काहीतरी सांगतोय, अंडरकव्हर एजंट होण्याबाबत विचारणा करतोय असं समोर आलंय. गुप्तहेरांची माहिती पाठवण्यासाठी, काढण्यासाठी ज्योतीचा वापर केला जात होता हे आता संपूर्णपणे उघड झालंय. या चॅटमधून सगळंच अगदी उघडं पडलंय. भारतीय गुप्तहेराला शोधून गुरुद्वारात नेण्याचे आदेश या चॅटमधून दिले आहेत असं आता समोर आलंय. त्यांचे चॅट समोर आल्याने नवीन ट्विस्ट कहाणीमध्ये आलेला आहे. ज्योती I S आयच्या ज्योतीला तपास लागला आणि त्यानंतर तिने पाकिस्तानला काही माहिती पुरवली हे तिच्या व्हॉट्सअप चॅटमधून समोर आलेलं आहे. व्हॉट्सअप चॅट तिचे उघड झाले आणि त्यानंतर धक्कादायक माहिती भारताच्या हाती लागली आहे. पाकिस्तानची हे Jyoti Malhotra हिच्यासह तिने बांगलादेशसाठी सुद्धा व्हिसाचं ॲप्लिकेशन केलं होतं.
चलो अभी सबसे पहले हमारे पास टाइम था, वैसे भी बाहर।